नमस्कार, आपण पाहत आहात यूट्यूब चॅनल करमाळ्याची खबर. जाणून घेऊयात शुक्रवार दिनांक 21 डिसेंबर 2018 रोजीच्या करमाळा शहर व तालुक्यातील घडामोडी. दिल्ली येथे झालेल्या अबॅकस स्पर्धेत करमाळ्यातील 11 विद्यार्थ्यांनी यश मिळवले आहे. त्यांची श्रीलंका येथील स्पर्धेसाठी निवड झाली आहे. या स्पर्धेत कनिष्का वीर, विजय कांबळे, मिताली कटारिया, संचिता कांबळे, सृष्टी बुधवंत, आदिती शिलवंत, आदित्य शिलवंत, हर्षवर्धन देवकर, मेधा मुत्था, विराज बुधवंत, शशांक कांबळे यांनी प्रावीण्य मिळविले. त्यांना ज्योती मुत्था, प्रीती कटारिया, जयदीप सांगळे यांचे मार्गदर्शन लाभले. विद्यार्थ्यांमध्ये गणिताबद्दल सकारात्मक दृष्टिकोन निर्माण होताना बुद्धीचा विकास तसेच आत्मविश्वास वाढविण्यासाठी अबॅकस प्रणाली यशदायी आहे, असे अबॅकसच्या मार्गदर्शिका ज्योती मुत्था यांनी सांगितले. उद्या शनिवारी 22 डिसेंबर रोजी करमाळा येथे कलांगण महोत्सव कार्यक्रमाचे आयोजन केल्याची माहिती आईसाहेब प्रॉडक्शन पुणेचे गणेश गायकवाड यांनी दिली आहे. उद्या सायंकाळी 6:30 वाजता किल्ला वेस येथे कलांगणचे कलाकार समूहगानचे सादरीकरण करणार आहेत. यावेळी शहरवासियांनी उपस्थित राहावे असे आवाहन संयोजकांनी केले आहे. धनगर समाजाला ST संवर्गाचे आरक्षण मिळेपर्यंत राज्य सरकारच्या अखत्यारीतील पदांपैकी 72,000 पदाच्या भरतीस स्थगिती द्यावी अशी मागणी यशवंत सेनेचे तालुका अध्यक्ष शरद घरबुडवे यांनी केली आहे. करमाळा तालुका हा दुष्काळी तालुका म्हणून जाहीर केल्यानंतर शासनाकडून अपेक्षित उपाययोजनांची अंमलबजावणी झाली नाही अशी तक्रार करत दुष्काळी उपाययोजनांसाठी प्रहार संघटनेच्या वतीने करमाळा तहसील कार्यालयाच्या समोर 4 जानेवारी रोजी दुपारी 12 वाजता आंदोलन करण्याचा इशारा प्रहार जनशक्ती पक्षाचे संपर्क प्रमुख अतुल खुपशे यांनी दिला आहे. यावेळी चारा व पाण्याविना तडफडत असलेल्या जनावरांची दावण तहसील आवारात बांधली जाईल, तसेच पाणी टंचाईग्रस्त भागातील महिलांच्या डोक्यावर रिकामी भांडी घेऊन मोर्चा काढण्यात येईल असेही खुपसे यांनी सांगितले. याप्रसंगी प्रहारचे तालुका अध्यक्ष विकी मोरे यांच्यासह प्रहारचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. उजनीच्या विस्तीर्ण जलाशयाचा परिसर लाभलेल्या करमाळा तालुक्यातील कोंढार चिंचोली, टाकळी तसेच डिकसळ या गावांच्या जलाशय पाणलोट क्षेत्रात सध्या पक्ष्यांची मांदियाळी पाहावयास मिळत आहे. या पक्ष्यांमध्ये परदेशी पक्ष्यांची संख्या ही लक्षवेधक ठरू लागली आहे. पक्षी निरीक्षकांचे विशेष आकर्षण असलेल्या फ्लेमिंगो या पक्ष्यांची संख्या यावर्षी वाढलेली जाणवत आहे. पक्ष्यांचे सौंदर्य पाहण्यासाठी पक्षी निरीक्षक, छायाचित्रकार, पक्षीप्रेमी सध्या उजनी परिसरात गर्दी करत आहेत. गत काही वर्षांची तुलना करता यावर्षी जलाशय परिसरात पक्ष्यांची संख्या ही फारच जास्त असून यावेळेस पक्ष्यांच्या 17 ते 18 नवीन जाती दिसून आल्याने पक्ष्यांचा हा वावर पक्षी अभ्यासकांसाठीही कुतूहलाचा विषय ठरला आहे.
उजनीवर सध्या दिसून आलेल्या पक्ष्यांचा आढावा घेतला असता उजनी परिसरात नियमितपणे येणाऱ्या पक्ष्यांसह यापूर्वी न आढळलेले पक्षीही मोठ्या संख्येने उजनी पाणलोट क्षेत्रात दाखल झालेले आहेत. पक्ष्यांची ही संख्या नेमकी का वाढली हा आमच्यासाठीही अभ्यासाचा विषय बनल्याचे पक्षी अभ्यासक प्राध्यापक अरविंद कुंभार यांनी करमाळ्याची खबरशी बोलताना सांगितले आहे. आपण सध्या पाहत असलेली उजनीवरील पक्ष्यांची ही आकर्षक छायाचित्रे तालुक्यातील कोंढार चिंचोली, टाकळी या परिसरातील असून खास करमाळ्याची खबरसाठी टिपली आहेत ती ऋतुराज कुंभार, अकलूज यांनी. शहरातील भागचंद बलदोटा यांचे आज निधन झाले. ते येथील नगर परिषदेच्या शिक्षण मंडळाचे माजी सभापती प्रकाश बलदोटा यांचे वडील होते. तरडगाव येथील निजाम काळे यांचे आज निधन झाले. ते एकलव्य आश्रमशाळेतील कर्मचारी सैदास काळे यांचे वडील होते. तालुक्यातील विठ्ठलवाडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने एक आगळावेगळा उपक्रम म्हणून आठवडी बाजाराचे आयोजन नुकतेच करण्यात आले होते. शिक्षक जालिंदर हराळे व प्रशांत गाजुल यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडलेल्या या आठवडी बाजाराचा आनंद विद्यार्थ्यांनी लुटला. यावेळी खरेदी विक्रीचा प्रत्यक्ष अनुभवही विद्यार्थ्यांनी याप्रसंगी घेतला. अतिशय खेळीमेळीच्या आणि उत्साहाच्या वातावरणात हा आठवडी बाजार संपन्न झाला. ग्रामस्थांनी शाळेच्या या उपक्रमाचे कौतुक केले आहे. भिलारवाडी येथून मोटारसायकलची चोरी झाल्याचा प्रकार घडला आहे. सदर प्रकरणामध्ये भिलारवाडी येथील तात्याराम माने यांची MH 45 AJ 2768 ही हिरो होंडा शाईन CB ही मोटारसायकल चोरी गेली आहे. करमाळा शहर व तालुक्यातील घडामोडी रोजच्या रोज अशाच प्रकारे जाणून घेण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा यूट्यूब चॅनल करमाळ्याची.